आज केली पार्लरमध्ये ब्लो ड्रायरची प्रॅक्टिस. त्याआधी ना घरातली सगळी कामं आवरली आणि लागले मी माझ्या कामाला. तर बघा, ही साडी कस्टमरची आहे आणि ना ही साडी खूप मोठी होत होती त्यांना. तर मग ना ती साडीला साडी लावून चेक करून ना उरलेली साडी कट करून टाकायची होती आणि त्याला कट करून पिको करायचं होतं. मग आता मी साडीला साडी लावून चेक करते. तर बघा, किती मोठी साडी आहे. तर बघा, आता ही जास्त निघालेली साडी आहे ना, ती कट करून पिको करायचं आहे आता. तर मी घेतले आता पिको करायला. साडी पिको करते बघा. साडी पिको करून झाले, आता घडी घालून ठेवते लगेच मी. तर बघा, 3 ब्लाऊज इथे मी कट केलेत, साधे होते आणि लाईटच गेली बघा तितक्यात आणि बरोबर 1 तासाने लाईट आली. आतापर्यंत 2 तरी ब्लाऊज झाले असते माझे शिवून. साधे 4 टक्स आहेत, त्यामुळं फार वेळ लागत नाही शिवायला. आता मी हा पहिला ब्लाऊज घेतला आहे शिवायला. हे बघा, 4 टक्स ब्लाऊज आहे. इथे खाली ना क्रॉसपट्टी जोडून आपला फ्रंट पार्ट तयार होईल. तर बघा, इथे ब्लाऊज शिवून तयार झालाय. हे बघा, मग मी निघाले पार्लरला जायला. पार्लरमध्ये आले, इथे कस्टमर चालू होतं मॅडमचं. मग मॅडम बोलल्या की ब्लो ड्रायरची प्रॅक्टिस कर. मग मी त्यांच्याच केसांवर ना ब्लो ड्रायरची प्रॅक्टिस करते बघा. मला ना बऱ्यापैकी ब्लो ड्रायर जमायला लागला आहे आता आणि लेवलचं यू कटचं सेटिंग पण बऱ्यापैकी जमतं आहे. तर बघा, इथे मी ब्लो ड्रायर करून घेते. मग ना मी जायच्या वेळेत नेमका पाऊस पडायला लागला बघा. सकाळपासून तसं तर पाऊस सुरूच आहे, पण दुपारी जरा थांबला होता. मग पाऊस कमी झाल्यानंतर ना आले मी घरी. आणि ते बघा, श्रीषा खेळत होती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.